संपला अमावस्या दिव्यांची आली, श्रावण महिन्याचे सर्व सण योजून गेली. धुतले ग दिवे रास मांडली दिव्यांची, दिव्यांच्या नैवेद्या.
मस्त अशी जात्यावरच्या ओवीने आपल्या व्हिडिओची सुरुवात झाली आहे. त्यानंतर आज आषाढ अमावस्यामुळे सगळं घर क्लिनिंग करायचं होतं, त्यामुळे जे फरशी पुसण्यासाठीचं पाणी होतं त्यामुळे मी गोमूत्र, हळद आणि खडा मीठ टाकलेलं होतं, त्याने पुसून घेत होते. आणि नेहमी मॉपने पुसत असते, परंतु या दिवशी कपड्याने मस्त असं स्वच्छ करत होते, कारण की काही ठिकाणी आपला हात जात नाही, काही ठिकाणी बरंच असं कडक होऊन जातात, मुलं खातात काही वस्तू, तर अशामुळे ना व्यवस्थित हाताने कानाकोपऱ्यात व्यवस्थित मी स्वच्छ करून घेत होते. आणि अशा पद्धतीने ना दुसऱ्या दिवशी श्रावण लागणार असतो, त्यामुळे बरीच कामं याच दिवशी सगळी क्लीन करायची असतात. नंतर घरामध्ये जितकी सारी दिवे असतात ना, पणत्या, समया सगळ्या काही व्यवस्थित अशा क्लीन करून घ्यायच्या होत्या. तर या ठिकाणी ज्या पणत्या समया आहेत त्या मी पितांबरीने क्लीन करत होते. आणि त्यानंतर जे बाकीचे देव होते त्याच्यासाठी मी वेगळं वेगळं मिश्रण केलेलं होतं. त्यामध्ये थोडंसं आंबट असं दही घेतलेलं, बेसन घेतलं आणि एक चमचा खायचा सोडा, त्याच्याने मी देव स्वच्छ करून घेतले. खूप सुंदर असे आणि पटकन निघतात. परंतु तो व्हिडिओ या ठिकाणी माझ्याकडनं स्किप झाला, कारण की अचानक खूप पाऊस यायला लागला आणि सगळी गडबड एकाच वेळेस होऊन गेली. आणि काल भयानक पाऊस पडत होता 2 दिवसापासून आणि फायनली नाशिकच्या गोदाला आपल्या पूर आलेला आहे. आणि कोण कोण नाशिकमधून व्हिडिओ बघत आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. नाशिकसाठी ना 2 दिवस पाऊस जरी पडला आणि गोदावरीला पूर आला की आपला पावसाळा पूर्ण झाला असं वाटत असतं. तर त्यानंतर सगळी तांबी वगैरे, तांब्याची भांडी सगळी मी स्वच्छ या ठिकाणी धुवून थोड्या वेळासाठी बाजूला अशी ठेवलेली होती, कारण की मग घरातली बाकीची कामं पण करायची होती. त्यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन अमावास्येला पौर्णिमेला करत असतात, त्यामध्ये देखील मी गोमूत्र आणि हे घेतलेलं होतं हळद आणि उंबरठ्याला त्याचं लेपन केलं होतं. त्यानंतर त्याच्यावरती रांगोळी काढली आणि हळदी कुंकू अक्षदा वाहून आपण उंबरठ्याचं लेपन करायचं असतं, जेणेकरून घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आपल्या येत नाही. त्यानंतर लक्ष्मीची पावलं वगैरे काढून घेतली. बाजूला रांगोळी काढायला पाऊस इतका पडत होता की सगळं पावसाचे थेंबमध्ये येत होते, त्यामुळे रांगोळी काढून तर उपयोगच झालेला नसता. त्यामुळे उंबरठ्यावरतीच काढली आणि हळद कुंकू अक्षदा वाहून उंबरठ्याचा नमस्कार देखील केला. आता सगळं कामे आवरलेली होती आणि वरती देवाची पूजा देखील दिव्यांची मांडायची होती. त्याआधी देव्हाऱ्यातले देव स्वच्छ धुवून झालेले होते आणि त्याची पूजा मी आधी मांडून घेतली आणि त्यानंतर पाटावरती दिव्यांची पूजा मांडायची होती. आता आपल्या घरामध्ये जितके काही दिवे आहेत, आपल्याला आयुष्यभर जे काही दिव्यांचा प्रकाश असतो तो त्याचे आपल्याला या दिवशी आभार मानायचे असतात आणि त्यामुळेच आपल्या आयुष्यात देखील प्रकाश येतो आणि त्यांचा आभार मानण्यासाठीचा हा एक दिवस असतो. तर त्या दिवसासाठी ना आज छान अशी पाटावरती मी आपलं वस्त्र घातलेलं आहे. तर तुमच्याकडे कुठलंही असेल किंवा देवाचं बसणं व्यवस्थित ठेवून या ठिकाणी पूजा मांडू शकतात. परंतु आज अमावस्या होती आणि कुलदेवीचा कळस देखील अमावस्या किंवा पौर्णिमेला मी या ठिकाणी मांडत असते. तर आज पहिलं जे नारळ होतं ते बदललं आणि त्यानंतर तांब्या पुन्हा स्वच्छ घासून वगैरे त्यामध्ये मांडायचा होता. तर देवाऱ्यात जागा आहे त्यामुळे छोटासा चौरंग ठेवून त्यावरती कळसामध्ये मी पाणी घातलेलं आहे. हळद कुंकू अक्षदा वाहिल्या, रुपया नारळ आणि सुपारी घातलेली आहेत आणि कळसावरती स्वस्तिक देखील घालून घेतलेलं आहेत. आता या ठिकाणी ना नागलीची पानं नसली तर आंब्याची पानं देखील चालतात आणि जवळच भरपूर आंब्याची झाडं आहे त्यामुळे मग मला बदलता देखील येतं. तर मग मी आंब्याची पानं व्यवस्थित पाच अशी स्वच्छ धुतलेलीच होती, कारण की पावसामुळे धुवायची गरजच पडत नाही. आणि छोटंसंच नारळ आणायचं जे की आपल्या घटात व्यवस्थित बसेल असं, आणि नारळ देखील ठेवून व्यवस्थित असा हा कळस मी मांडून घेतलेला आहे. तर प्रत्येकाने खरंच कुलदेवीचा कळस आपल्या घरामध्ये आपल्या संसारासाठी मांडायचा असतो. आपल्या घरात भरभराट राहो हीच या आपल्या कुलदेवीच्या चरणी प्रार्थना असते. त्यानंतर कोणतीही पूजा करताना ना आधी बाप्पाची पूजा आपण करत असतो आणि त्यानंतर मी सगळ्या ज्या समया होत्या, निरंजन होतं वगैरे सगळं स्वच्छ धुवून पुसून आणि त्यामध्ये सगळ्या वाती करून तेल घालून आधीच ठेवलेलं होतं. त्याचबरोबर कणकेचे 4 किंवा 7 दिवे देखील करायचे असतात आणि तेच दिवे मी या ठिकाणी देखील लावणार आहे. त्याचबरोबर काही पणत्या असेल, दिव्या जर कमी असेल तर आपली पणती असेल तरीसुद्धा चालते. तर मी काही पणत्यासुद्धा या ठिकाणी लावलेल्या होत्या. मस्त अशी दिव्यांची आरास आपल्याला मांडायची आहे. त्यानंतर कणकेचे दिवे देखील मी या ठिकाणी लावलेले होते, परंतु भरपूर पाऊस असल्यामुळे ना फुलं आणण्यासाठी जाताच आलं नाही, तेवढीच एक कमतरता राहिली. तरी देखील देव आपल्याला समजून घेतो. कोणत्याही गोष्टीसाठी आपण अडून बसायचं नाही, मनोभावे पूजा आपण करत असतो. तर छान अशी पूजा या ठिकाणी करून घेतली. सगळे दिवे उजळून टाकण्यासाठी सगळे दिवे आपण व्यवस्थित लावायचे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दिव्याने दिवा कधीच लावायचा नसतो, त्यामुळे सगळे दिवे वेगवेगळे या ठिकाणी मी लावून घेतलेले आहेत. त्यानंतर नमस्कार करायचा आहेत. अशा पद्धतीने ही सगळी पूजा मांडली. आणि मुलं कशी काय आपण वेगळं करत असलो की मुलांना बघायला देखील मज्जा येते. तर शिवांश देखील बसलेला होता मस्त अशी गंमत बघत, त्याला पण रांगोळी बघायला खूप आवडते आणि माझं लक्ष सतत त्याच्याकडे होतं की दिव्याचा चटका त्याला बसू नये म्हणून मी त्याला अधूनमधून सारखी ओरडत पण होती. त्यानंतर छान अशी मी रांगोळी देखील या ठिकाणी काढली आणि रांगोळीशिवाय आपली पूजा कधीच पूर्ण होत नाही, मस्त असं सुंदर दिसते. तर झटपट अशी साधी सोप्यात सोपी पूजा केली. तर तुम्हाला पूजा आवडली असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर मस्त असं हे आपण जे कणकेचे दिवे केलेले आहेत त्यांनी त्याच दिव्यांनी आपल्या मुलांना देखील या दिवशी ओवाळायचं असतं.
अशा पद्धतीने ही पूजा झाली आणि पूजा बोलताना त्यानंतर पूजा करताना हा मंत्र म्हणायचा आहे. दीप सूर्याग्नी रूपस्व तेजस तेज उत्तमम गृहाण मत्कृतता पूजा सर्व काम प्रदो भव. म्हणजे याचाच अर्थ, हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या आणि घरच्यांच्या सर्व इच्छा पूर्ण कर, अशी प्रार्थना आपल्याला या दीपपूजना दिवशी करायची आहे. आणि अशा पद्धतीने ही सगळी पूजा केली, नमस्कार केलेला आहे. तर तुम्हाला पूजा आवडलीच असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर आखाड्यातला शेवटचा दिवस म्हणून आज तर नॉनव्हेजचा बेत होताच, तर त्यानंतर नॉनव्हेज वगैरे बनवलं गेलं, सगळं आवरलं, किचन वगैरे क्लीन केलं आणि बाहेर दिवसभर असाच पाऊस चालत होता, त्यामुळे मग मुलांना अशी मी ड्रॉइंग करायला बसवलं.
दादाने बघ किती छान छान बनवली, किती सुंदर, वाव.
मी काय बनवलं?
तू काय बनवलंय? तर ड्रॉइंगला नाव आहे का?
हा नाव आहे ना.
कसलं काय नाव आहे सांग पटकन.
याचं नाव कलर
अरे अम्मा, इथं काहीतरी काढायला काय करू?
बघू तू काय केलं. रेनबो काढला, स्काय काढलं, वाव.
काकाला.
ए आयडिया आणू एक, दोन ढग आहे ना ते, एका ढगात तुझं नाव आणि एका ढगावर शिवांशचं नाव द्यायचं, खूप सुंदर दिसेल.
What? हा.
अन्वित आणि शिव वेगळ्या कलरने.
पण एकच कलर, एकच वर्ड दिलं चालेल का?
नाही, पूर्ण लिही ना, अनुली आणि शिवली असं कर.
अन्नू आणि शिव. हा.
अनु आणि शिव. शिवांशने काय केलं? आकाश पातळ एक केलं का रे?
हा.
आकाश पातळ एक केलं का रे?
हा. ANU ना? ANU ना?
ANU अनु आणि SHIV Shiv.
So आत्ताच जरा बऱ्यापैकी आराम करून झाला आणि अजूनही पाऊस उघडलेला नाही, अजूनही सगळीकडे पाऊस पडतोय. तर तुम्हाला मी दाखवते, अजून सुद्धा पाऊस आहे, बघू शकता बऱ्यापैकी पाऊस असा मस्त मुसळधार आज पडत होता. पण खूप मस्त झालीये, ती देखील तुम्हाला मी दाखवेल. मस्त असं दाराशी छान दिसतं. तर तुम्हाला मी दाखवलं त्याप्रमाणे मुलं मस्त अशी ड्रॉइंग करत बसलेले आहेत, कारण की बाहेर पाऊस आहे, पावसामुळे मुलांना कुठे पाठवता नाही येणार आणि घरात पण टीव्ही किती बघणार आणि ना शिवांश आज झोपलेला नाहीये. तर मग चला आता वाजले आहेत 5 आणि आता चहा ठेवते आणि मुलांना पण थोडंफार काहीतरी खायला देते. अशा पद्धतीने आजचा दिवस बऱ्यापैकी धावपळीचा होता. चला मग आता चहा ठेवूया. ड्रॉइंग केली दादाने, बघ ना किती सुंदर. शिव नाव का बरं दिसत नाहीये रे?
कारण येलो नाही का?
येल्लो का बरं? मग रेडच करायचं, ते दिसतच नाहीये काय दिस काढलंय.
त्याचबरोबर आज फ्रेंडशिप डे पण होता, तर अनु मस्त असा फ्रेंडशिप डेची ड्रॉइंग दोघा भावांसाठी काढत होता आणि मस्तपैकी चहा झाला, चहा घेतला. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. बाय.